नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दरवर्षी परंपरेप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यंदा 15 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 6:15 वाजता गोरज मुहूर्तावर विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. हा फाउंडेशनतर्फे होणारा 42वा सामुदायिक विवाह सोहळा आहे, अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आली. विवाह सोहळ्यासाठी सोलापूर शहरासह जिल्ह्यामध्ये लोकमंगल बँक, लोकमंगल नागरी पतसंस्था, लोकमंगल मल्टीस्टेट आदी एकूण 125पेक्षा जास्त माहिती केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. विवाह सोहळ्यासाठी नाव नोंदणीसाठी मंगळवार 10 डिसेंबर अंतिम तारीख आहे. या विवाह सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त विवाह इच्छुकांनी सहभाग नोंदवावा, असे आवाहन लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी विकासनगर येथील लोकमंगल फाउंडेशनच्या ऑफिसला संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या विवाह सोहळ्यात प्रत्येक वधूवरास विवाहाचे कपडे, हळदीचे कपडे, वऱ्हाडी मंडळीच्या भोजनाची सोय, मानाचा आहेर, स्वतंत्र मेकअप करण्याची व्यवस्था, वधूस मणी मंगळसूत्र व जोडवे देण्यात येणार आहे. ताट, वाटी, ग्लास प्रत्येकी 5 नग, स्टील हंडा, स्टील डबा, तांब्या आदी संसारोपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. वधूवरांची सोलापूर शहरातील प्रमुख मार्गांनी मिरवणूकही काढण्यात येणार आहे. याशिवाय प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे विवाह लावून दिले जाणार आहे.